आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पक्षाचे चिन्ह आणि पक्षाचे मान्यता मिळाल्यामुळे मिरजेत साखर वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला मिरजेत राष्ट्रवादीचा साखर वाटपाचा कार्यक्रम होता मात्र शहर जिल्हा कार्य अध्यक्ष जमील बागवान यांचे तिखट शब्द यावेळी ऐकायला मिळाले राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटामध्ये सांगली जिल्ह्यातील पहिली ठिणगी पडली आहे शरद पवार गटाचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दादा गटाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्यावरसुद्धा शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान यांनी नाव न घेता टीका केली आहे पूर्वी सांगली आणि मिरजेमध्ये कोणालाही विश्वासात न घेता मनमानी कारभार सुरू होता याचा फटका महापालिका निवडणुकीत दोन वेळा बसला पुन्हा आपल्या पण पक्षात असाच कारभार सुरू व्हायला नको नाहीतर त्यांच्यासारखी आपली अवस्था होईल अशा शब्दात जमील बागवान यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घरचा आहेर दिलाय मुळात सांगली आणि मिरजेच्या पूर्वीच्या लोकांनी मनमानी के कारभार केला परस्पर निर्णय घेतले याचा फटका पक्षाला बसत होता त्यांच्या कारभाराला विरोध करत सर्वजण अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत आले पण इथे सुद्धा सांगलीवाल्यांनी मिरजेला वेगळं समजू नये सर्वांशी संवाद साधून विश्वासाने सर्व निर्णय घ्यावेत असंही शहर कार्याध्यक्षा जमील बागवान यांनी सांगितलं राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांच्या टीका करत असताना राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या नेत्यांच्यावरही जमील बागवान यांनी टीकास्त्र सोडल्यामुळे मिरजेत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे जगदाळे आणि बागवान यांनी आपल्या सोबत ठेवलेल्या सल्लागारांच्यामुळे या दोघांच्यात वितुष्ट निर्माण होत आहे अशी चर्चा दबल्या आवाजात मिरजेत सुरू आहे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी माझ्यासारख्या एक अल्पसारख्या माणसाला एक छोट्याचा व्यापारी भाजीपाल्याला एवढं मोठं पद दिलं त्याबद्दल प्रथम मी आदरणीय अजितदादा पवार आणि सुल तट सुनील तडकरे यांचा मी आभार मानतो दुसरी गोष्ट काल जे निकाल आला निवडणूक करणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याल चिन्ह हे अजितदादा पवारकडं राहिलं त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो व धन्यवाद देतो दुसरी गोष्ट ज्यावेळी दादा निर्णय घेतला सरकारमध्ये सामील व्हायचा सा, मिटिंग बोलवली एका मीटिंगमध्ये पन्नास ते पंचेचाळीस आमदार अजित अजितदादाबावर सामील झाले त्याचं कारण का की दादा जे बोलतात ते करतात जे शब्द देतात ते पूर्ण करतात दादा सरकारमध्ये सामील व्हायचे अगोदर ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचं काम सांगली आणि मिरज म्हणजे चालू होतं मनमानी कारभार त्यांचं चालू होतं कोणाला विश्वासात न घेता अनेकाला पदं द्यायचं आपल्या जवळच्या माणसाला पदं द्यायचं त्यामुळं दोन हजार तेरा आणि दोन हजार अठराची महानगरपालिकेच्या इलेक्शन गेली समोरच्या माणसाला बोलवायचं त्या पद्धतीने आत्ता जे काम आमचं चा चालू आहे मी वरिष्ठला सांगू इच्छितो की जे अजित पवारच्या नेतृत्वाला मान्य ने करून सगळे लोक इथं या लागल्यात एक झुंबडच्या झुंबड प्रवेश करावा लागला तर ज्या माणसांनी चुकी केल्यात तसं तुम्ही चुकी न करता मिरजेला वेगळे न समजता सगळ्या कार्यकर्त्याला भोंगे लहान असू दे किंवा मोठा असू दे त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांना पदं द्यावं त्यांची चर्चा करावं आठवड्यात एक वेळा पंधरा दिवसात एक वेळा सगळ्याची मिटिंग घ्यावं नाही तर त्यांची जे परिस्थिती होईल मला भविष्यात पुढं असं वाटतं की आपल्याला असं होऊ नये ज्या पद्धतीनेच मिरजवाल्या लोकांना तुम्ही विश्वासात घ्या त्यांच्याशी चर्चा करा पदं देताना त्यांच्याशी चर्चा करा पदं देताना त्यांची चर्चा करून कोण माणूस कसला आहे का आहे त्यांची चर्चा करून मग द्या एकशे दोघात त्यांची चर्चा करा मी एवढंच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र